चला पडळकर, बोला.
सभापती महोदया, अर्धा तास चर्चेमध्ये
हो, त्याच्यात तुमची
राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत संवर्ग 1 मध्ये येणाऱ्या शिक्षकांना प्राधान्य दिलेले असून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या बदल्या होणं अपेक्षित होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. त्याबद्दलचं मी एक उदाहरण माननीय मंत्री महोदयांच्या समोर आपल्या माध्यमातून ठेवतो. निलेश आप्पासाहेब तरंगे हे मूळ सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील आहेत. त्यांना नोकरी अपंग कोट्यातून रत्नागिरी जिल्ह्यात मिळालेली आहे. श्री तरंगे हे गेले 19 वर्ष, म्हणजे 2005ची त्यांची नियुक्ती आहे, 19 वर्ष ते स्वतः अपंग असताना आणि घरी आई आजारी असताना देखील ते कोकणामध्येच आहेत आणि दरवर्षी श्री तरंगे ऑनलाईन आंतर जिल्हा बदलीसाठी अर्ज करतायत. संवर्ग 1 या प्राधान्य क्रमांक येतात तरी सुद्धा त्यांची स्वजिल्ह्यात 19 वर्ष बदली झालेली नाही. आणि म्हणून माझी माननीय मंत्री महोदयांच्याकडं मागणी अशी आहे की आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जी त्या शिक्षकांनी मला दिलेली आहे त्यानुसार संपूर्ण राज्यात सर्व प्रवर्गाचे फक्त 90 ते 100 शिक्षक बदलीपासून वंचित आहेत. ते संवर्ग 1 मध्ये येतात की जे स्वतः अपंग आहेत किंवा त्यांची मुलं अपंग आहेत किंवा काहीतरी वैद्यकीय अनुषंगिक कारणाने ग्रासलेले आहेत, त्यांना संवर्ग 1 हा बदलीमध्ये प्राधान्यक्रम दिलेला असतो, परंतु या बाबतीमध्ये त्यांची बदली झालेली नाही. माझी माननीय मंत्री महोदयांच्याकडे विनंती अशी आहे की यातील शिक्षक विनाअट बदलीने कोणत्याही एका जिल्ह्यावरती ताण येणार नाही, कारण राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात फक्त 1, 2, 3, 4 पर्यंतच हे शिक्षक बदलीनं जाणार आहेत आणि त्यामुळं आपण ह्याची सविस्तर माहिती घेतली पाहिजे. सन 2019 मध्ये आजी माजी सैनिकांच्या पत्नीबाबत जो विना अट विनंती आंतरजिल्हा बदलीचा निर्णय घेतला व शासन निर्णय काढला, तसा या संवर्ग 1 या प्राधान्यक्रमात येणाऱ्या सर्व प्राथमिक शिक्षकांच्या बाबत निर्णय घेऊन त्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये नोकरी करण्याच्या बाबतीमध्ये तात्काळ शासन निर्णय निर्गमित करणार का? हा नंबर 1चा प्रश्न. आणि नंबर 2, प्रत्येक जिल्ह्यात 700 ते 800 पेक्षा जागा शिल्लक आहेत आणि आजवर त्यांना बदलीची संधी उपलब्ध झालेली नाही. अशा दिव्यांगग्रस्त किंवा वैद्यकीय कारणाने ग्रासलेल्या म्हणजे संवर्ग 1 मधील शिक्षक बांधवांना कोणतीही अट न लावता त्यांना तात्काळ कार्यमुक्त करण्याच्या बाबतीमध्ये शासन पाऊल उचलणार का?
त्यांना काय बोलायचं होतं? नाही, काहीतरी विचारायला आले. मगाशी अध्यक्ष 5 मिनिटांनी या.
हे दोनच माझे प्रश्न आहेत.
सन्मान्य सभापती महोदया, पडळकर साहेबांनी जो प्रश्न विचारला हा खरंच शिक्षकांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. संवर्ग 1 मध्ये जे शिक्षक येतात, गेले अनेक वर्ष ते
टेन्शन देऊ नका मला.
त्यांना ज्या ठिकाणी पोस्टिंग दिलेली आहे त्या ठिकाणी ते काम करतायत. त्यांना त्यांना त्यांच्या गावी किंवा जवळच्या ठिकाणी त्यांना पोस्टिंग हवी आहे आणि म्हणून त्यासाठी काही शासनाचे नियम आहेत आणि त्यासाठी संवर्ग 1 ही जी कॅटेगरी किंवा 3 वर्ष तिथे पूर्ण असले पाहिजे. त्या ठिकाणी संवर्ग 1 मध्ये 13 अशा गोष्टी आहेत, 13-14 की त्या त्या संवर्गामध्ये त्या ठिकाणी ते बसले पाहिजेत आणि त्यामध्ये मग पक्षाघाताने आजारी कर्मचारी असेल, दिव्यांग कर्मचारी असेल, मानसिक विकलांग असेल, हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी असतील, किडनी एकच असेल किंवा किडनी रोपण झालेली असेल, मूत्रपिंड रोपण झाले असतील, यकृत प्रत्यारोपण, कॅन्सरने आजारी कर्मचारी असेल, थॅलेसेमिया कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक किंवा जन्मतःच गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, माजी सैनिक, आजी सैनिक, अर्धसैनिक जवानांच्या पत्नी विधवा, विधवा कर्मचारी, कुमारिका कर्मचारी, परित्यक्ता घटस्फोटित महिला कर्मचारी, वयाने 53 वर्षे पूर्ण झालेले कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात, असं त्याच्यामध्ये 13-14 अशा संवर्ग 1 मध्ये कॅटेगरी आहेत की या कॅटेगरीत बसत असतील तर त्यांना प्राधान्याने त्यांची बदली करावी. पण आता ही बदली होत असताना करत असतानाच आता समजा पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही काम करतात आणि त्यांना बदली पाहिजे जळगाव जिल्ह्यामध्ये, पण त्या संवर्गामध्ये त्या ठिकाणी तिथले जे रोस्टर नामावली जी आहे, बिंदू नामावली जी आहे रोस्टरमध्ये बिंदू, तर ती सुद्धा ती असली पाहिजे. त्या ठिकाणी त्या कॅटेगरी जागा शिल्लक असली पाहिजे. ती जर त्या ठिकाणी शिल्लक नसेल तर तशा बदल्या आपल्याला करता त्या ठिकाणी येत नाही. आपल्याला कल्पना असेल की जवळपास आमच्याकडे 11,000 लोकांनी शिक्षकांनी त्या ठिकाणी या बदलीच्या बाबतीमध्ये अर्ज केलेले होते. त्यापैकी जवळपास 2500-2600 शिक्षकांच्या तशा बदल्या झालेल्या आहेत. पण संवर्गाची अट असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या बिंदूची नावाची अट असल्यामुळे तिथे त्या कॅटेगरी जागा शिल्लक नसल्यामुळे जागा आपल्याला शिल्लक दिसत आहेत पण त्या कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी नाही आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी ती बदली करता येत नाही. परंतु आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याबद्दल काही दुमतच नाही, वादच नाही की या लोकांना नियम असताना 3 वर्षाच्या नंतर बदली झाली पाहिजे, 3 वर्षानंतर काढावे लागतात आणि म्हणून त्या अनेक ठिकाणातून बदल्या झालेल्या नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येत नाही, पण काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे या बदल्या त्या ठिकाणी करता येत नाही.
गोपीचंद पडळकर.
माननीय मंत्री महोदयांनी सविस्तरपणे याबाबत उत्तर दिलेलं आहे आणि मला खरं तर आनंद या गोष्टीचा झाला की गिरीश भाऊ आज या प्रश्नाला उत्तर देत आहेत आणि रोस्टरचा बिंदू नामावलीप्रमाणे रोस्टर तपासणीचा विषय आता सभागृहात चर्चेला आलेला आहे. सभापती महोदया, 19 वर्षापूर्वी अपंग कॅटेगरीतून निलेश तरंगे हे कोकणात सर्व्हिसला लागतात. 19 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये काही जागा रिक्त झाल्या असतील का नसतील, तर या बाबतीमध्ये रोस्टर मोठा घोटाळा राज्यामध्ये सुरू आहे. आरक्षित जागेतील विद्यार्थी उमेदवार हे मेरिटनुसार खुल्या प्रवर्गातून भरती होतात, पण जेव्हा खुल्या प्रवर्गातून भरती होतात नियुक्तीपत्र देताना हे काय सरकारी बाबू इथं बसलेले आहेत काही जे जातीवाद मोठ्या प्रमाणात करतात, ते त्या लोकांना परत आरक्षित जागेवरती दाखवतात. त्यामुळे 20-20 वर्ष ह्या जागा रिक्त दाखवल्या जात नाहीत. माननीय मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की राज्यामध्ये नुसत्या शिक्षण विभागाचा नाही आहे, सगळ्या विभागामध्ये रोस्टर घोटाळा झालाय आणि त्याबाबत आपण एक बैठक घेऊन सविस्तरपणे मार्ग काढाल का, हा माझा प्रश्न या बाबतीत आपल्याकडे आहे.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य पडळकर जे म्हणतायत खरं ते माझ्याकडे एक दोन वेळा येऊनही गेलेत, त्यांनी या बाबतीमध्ये तक्रारी केलेल्या आहेत की या रोस्टरच्या बाबतीमध्ये आपण थोडा विस्तृत बैठक घ्यावी, त्या संदर्भामध्ये काही तपासणी करावी, संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवावं आणि काही अंशी वस्तुस्थिती असूही शकेल.
हो, येणार ते.
कारण आपण बघतोय की आपण एका कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी नोकरीला लागावायचं, ओपनमध्ये लागायचं आणि कॅटेगरीचा फायदा घेऊन परत त्या ठिकाणी बदली मागावी, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आपण त्या ठिकाणी या अधिवेशन संपण्याच्या आत विधान सभेच्या परिसरामध्ये या ठिकाणी ऑफिस कार्यालयामध्येच या ठिकाणी निश्चित घेऊन या विषयाचा कायमचा आपण तोडगा काढू, जेणेकरून सन्मान्य सदस्यांच्या ठिकाणी समाधान होईल.
ठीक आहे. विक्रम काळे, थोडक्यात घ्या प्रश्न.